Digital Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
इथे उपस्थित सर्व माझे अधिकारी, अतिरिक्त आयुक्त, AKTP, सगळे माझे DMC, AMC, माझे सगळे कर्मचारी, पत्रकार आहेत आणि सगळ्यांचे इथे खूप खूप स्वागत. खूप थोडासा उशीर झालेला आहे आपल्या कार्यक्रमाला, कारण की कौतुकाची थाप लवकरच चांगली वाटते तेव्हाच्या त्या त्या मुवमेंटला, पण ठीक आहे. काय असं म्हणतात की केल्याने होत आहे ते आधी केलेची पाहिजे. समर्थांनी खूप आधी म्हटलेलं होतं आणि मी लहानपणी मला लिखाणाची फार आवड आहे. मी खूप मोठे मोठे एसे लिहायची आणि त्याच्यामध्ये म्हणायची, कल करे सो आज को, आज करे सो अब. मला वाटते ते माझ्या अंगी खूप खूपच आहे की आत्ताच झालं पाहिजे, आत्ताच करायचं आणि अशाच पद्धतीनं करायचं. तर कार्यालयीन मोहीम, 100 दिवसाची जी कार्यालयीन सुधारणा मोहीम आहे, ही कोणताही कार्यक्रम नव्हता, कुठलाही पुरस्कार नव्हता. तो एक खूप विजनरी आणि खूप म्हणजे सगळ्या गोष्टीचा गाभा असणारा माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या अतिशय जवळचा असा तो प्रोग्राम होता आणि त्याचे जे सगळे जे पॅरामीटर्स होते तेही तितक्याच सखोल गोष्टीचे होते. ते एक पाया जसा आपल्या प्रशासनात असतो त्याचा भर कुठेतरी तो करतोय आज. तर त्या अनुषंगाने जेव्हा सुरुवात करायची होती तेव्हा मी जेव्हा 17 तारखेला जॉईन झाले, सगळ्यांनी सांगितलेलं आहे की तो ऑलरेडी आपले मला वाटते 35-50 दिवस निघूनही गेले होते आणि जेव्हा आपण सुरुवातही केली तेव्हा हे डोळ्यासमोर कधीच कोणाच्याही नव्हतं, माझंही नव्हतं, कारण की कोणत्याही उपक्रमाला खूप वेळ लागतो तो प्रस्थापित व्हायला आणि आपण फक्त काम करत गेलो. मग जेव्हा इंटरनल प्रेझेंटेशन झालं, जेव्हा कलेक्टर कोकण कमिशनर सरांकडे प्रेझेंटेशन झालं, तेव्हा असं जाणवलं, अरे आपण काही दाखवायला आहे की नाही आपल्याकडे. पण आढावा होत होता, काम करत राहत होतो आणि एक एक गोष्ट मग ती साकार मूर्ती स्वरूप त्याला यायला लागलं. तर ह्या गोष्टीमध्ये आता म्हणजे केने बोलले, खेडकर बोलले, त्यांनी बरेच प्रसंगही सांगितले, पण एक प्रसंग खेडकरांना माहिती नाही आहे. रात्रीच्या 10 वाजता मी सांगितलं की 12पर्यंत PPT ready पाहिजे आणि ती केली त्यांनी, 1 वाजता पाठवली त्यांनी मला. आणि छडी म्हणतात, बरोबर आहे, शिस्त आहे, I understand, पण तुम्ही ती समजून घेतली. उल्हासनगर ऑफकोर्स सगळ्यांची एक स्टिरिओटिपिकल इमेज असते, माझी जशी आहे सगळ्यांचीच असते, तशी एका इन्स्टिट्यूशनची आहे. पण मला असं वाटते की त्या स्टिरिओटिपिकल इमेजमध्ये कधीच आपण बसू नये आणि नेहमी आज आपण जिथे आहोत तिथे कुठेतरी पुढे जाण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आणि उल्हासनगर हे आपण सगळेच आहोत ना, म्हणजे आपण सगळे, आपल्या सगळ्यांनाच कोणीतरी म्हणत आहे की अरे हे अच्छा नाही आहे, हे चांगलं नाही आहे, तिथे जाऊ नका, असं करू नका. आणि हे कुठे, आणि इथेही जिथे जास्ती माणसं आहेत त्या माणसांना खूप गरजू गोष्टी आहेत, ते कुठेतरी मार्जिनलाइज्ड वर्किंग पॉप्युलेशन आहे, सामान्य उद्योग करणारे लोक इथे आहेत. मग तशा सेवा तशा प्रशासनाच्या वतीनं पोहोचणं किती गरजेचं आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. महाराष्ट्रात मला सेवा करण्याची संधी मिळते आहे आणि ती एका कुटुंबातून मी जिथून येते तिथून एक जो माझाही जो प्रवास घडलेला आहे की रिक्षासाठी पैसे नसायचे, चालत चालत जायचो. तर मग तेव्हा कळायचे की पेडेस्ट्रियन फ्रेंडली रोड्स किती महत्त्वाचे असतात, महिलांसाठी सुरक्षा किती महत्त्वाची असते. म्हणजे रिक्षावाला उद्धटपणे वागला तर त्या व्यक्तीवरती काय परिणाम होतं हेही आपल्याला कळतं, किंवा एक एक तास जर आपल्याला बससाठी थांबावं लागतं तर किती वेळ वाया जातो, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला त्यावेळेस कळतात. आणि आज आपण अशा ठिकाणी बसलेलो आहे की जिथे आपल्याला काहीतरी लोकांच्या, सामान्य लोकांच्या जीवनातही बदल करण्याची संधी मिळते. ती संधी आपण कधीच वाया जाऊ नाही दिली पाहिजे. आणि मला असं वाटतं की आता तर काहीही शक्य आहे हे आपण सांगू शकतो, अगदी अभिमानाने सांगू शकतो. आणि अशा वेळेस जेव्हा आपल्याला माहितीही नव्हतं की असं होऊ शकतं इतक्या कमी काळामध्ये. सर, ही जी मेहनत आहे, मी त्यावेळेसही बोलता बोलता सगळ्यांना नेहमीच सांगितलं आहे की ही माझी कितपत असू शकते माहिती नाही, पण ही माझ्यापेक्षा कितीतरी पटीनं तुमची आहे. आणि प्रेझेंटेशनच्या वेळेस मी नव्हती, ते QCIची टीम आली तेव्हा नव्हती. ते तुम्ही करू शकला, तितक्या आत्मविश्वासाने करू शकला, कारण की तुम्ही त्याच्यामध्ये जीव ओतून काम केलं होतं. म्हणजे डीप क्लिनिंग असू दे, आपले ते जे AI based Pranay Kharat साहेबांनी जे केलेलं आहे स्वतःहून, म्हणजे अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी. सासे I remember मी पाहायला गेली होती, 15 मला वाटते एक महिना पण नसेल झाला मला, आणि मी भांडार त्यांच्याकडे गेली, भांडारमध्ये गेली, मग विलेकमध्ये गेली, आणि तेव्हा मला वाटलं की होऊच शकत नाही. आणि मग मीटिंग झाल्या, त्याच्यामध्ये बोलणी झाली कशा पद्धतीनं करायचं, पण त्या व्यक्तीने करून दाखवलं. म्हणून उदासीनता नाही आहे ना, उल्हासच आहे. तर तिथे त्या पद्धतीची इमेज आपण घडवली पाहिजे. आणि मी गेल्यावरती पण कोणी इथे अशाच पद्धतीचं इच्छुक व्यक्ती इथे येण्यासाठी कोणी म्हणू नये की तिथे का जाऊ, असं कुठेतरी एक लेगसी आपण सगळ्यांनी तयार केली पाहिजे. ते आपल्या हातात आहे. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजामध्ये तुम्हाला जर वाटत असेल मला की तुम्हाला की आपण मी खूप चांगली आहे, माझ्याकडे खूप चांगली नोकरी आहे, चांगला पगार मिळतो, माझे मुलं चांगले शाळेत जातात आणि that is all that is there. नाही, तसं नसतं. समाजाचा प्रत्येक घटक महत्त्वाचा असतो आणि त्या घटकाचा दुसऱ्या घटकाशी खूप जवळचा संबंध असतो. त्यामुळे तुम्ही जेव्हा रस्त्यावर उतरता, तुम्ही कशा पद्धतीनं कामं करू शकता, कशा पद्धतीनं जे तुम्ही काय म्हणता हवा, आता पोल्युशन आहे, ट्राफिक आहे, रोड्स आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, उद्यानं आहेत, ह्या प्रत्येक सर्व्हिस डिलिव्हरी म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये पाणी आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी विलिप्त नाही आहेत. So therefore it is very important to progress as a society. So please understand this. म्हणजे माझे कर्मचारी म्हणून तुम्ही माझ्यासोबत आहात, तर ती ती कळकळ, ती जाणीव तुमच्यामध्ये तुम्ही कुठेतरी लोप पावू देऊ नका आणि ती फार महत्त्वाची आहे. तुम्हाला जर वाटत असेल की आपण खूप पुढे गेलो, तसं नसतं. सगळ्यांना पुढे घेऊन जायचं आहे आपल्याला. आणि 150 दिवसाचं तर तुम्ही अनाऊन्स केलेलंच आहे. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मी ते माझं काम अतिशय चोखपणे करणार आहे. मागे पुढे असे दिवस येऊ शकतात की काही आपण काही करतोय का नाही हे आपल्यालाच प्रश्नचिन्ह निर्माण होतील की आपण करतोय का. पण सातत्याने जेव्हा आपण करत राहिलो ना आपलं डे टू डे काम, तर ते होऊ शकतं. आता फॉर एक्झाम्पल ई ऑफिसचं तुम्ही बोललात, ई ऑफिस हे मोठ्या मोठ्या महानगरपालिकेमध्ये पण नाही आहे, कार्यान्वितच नाही आहे. मग इथे कसं होऊ शकतं? 15 मार्चला आपण ते लॉन्च केलं आणि त्याची सुरुवात केली, म्हणजे 2 महिन्यात आपण ते करून दाखवलं. मग ह्या सगळ्या गोष्टी इतक्या चोखपणे तुम्ही करताय, तर तुमचं स्वतःचं पोटेन्शियल किती मोठं आहे हे तुम्ही समजलं पाहिजे. आणि let me tell you the things that we have done, the PPT that we have, म्हणजे आपण जी PPTचं सादरीकरण केलेलं आहे ते सादरीकरण फक्त दिखाव्यासारखं नाही आहे ना, त्याच्या आतमध्ये खूप मेहनत आहे. म्हणजे 12 तास आम्ही त्या दिवशी काम करत होतो. जेव्हा सबमिट करायची होती PPT तेव्हा सकाळी 5 वाजता मी उठली होते, त्याच्या आधी हे सगळे तर होतेच, पण 12 संध्याकाळी 7 वाजेपर्यंत we were आणि कारण की संध्याकाळी आम्हाला ती सबमिट करायची होती. पण त्या गोष्टी आम्ही त्या पद्धतीनं तिथे मांडू शकलो कारण की ते काम झालं होतं आणि त्यामुळे मलाही तो आत्मविश्वास त्यावेळेस आला. पण of course we never thought की आपण पहिलं येणार आणि तो उद्देशही तशा पद्धतीनं आपल्या डोक्यात नव्हता. फक्त काम करणं ते होतं आणि ते झालं. आणि मला तो क्षण आठवतो 1 मेचा, जेव्हा ते अनाऊन्स झालं आणि खूप छान वाटलं. खूप सुंदर काम सगळ्यांनी केलं. असंच काम करा, खूप सेवा तुमच्या हातून घडू दे तुमच्या स्वतःसाठी म्हणून पण ती आहे ॲक्च्युली, because ते कुठेतरी ट्रान्सलेट होतं सगळ्या गोष्टीमध्ये. मला विशेष आभार पत्रकारांचेही मानायचे की त्यांनी प्रत्येक आपण जो जी इनिशिएटिव्ज घेतले, जो पुढाकार आपण विषयामध्ये घेतला, तो अतिशय व्यवस्थितपणे त्यांनी त्या पद्धतीनं मांडलेला आहे. बऱ्याच न्यूजपेपरमध्ये खूप चांगल्या पद्धतीचं आपलं एक इंटेन्शन जे दाखवायचं होतं त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे. तर त्यांचेही खूप आभार. वर्ग 4चे कर्मचारी रात्रीपर्यंत काम करावं त्यांनी, एवढी चांगली क्लिनिंग करावी आहे. म्हणजे डीप क्लिनिंग रस्त्याचीच नाही तर डिवायडर असू दे, उद्यानातली असू दे, नाले सफाईची असू दे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये केलेल्या आहे. फक्त आता तीन चार विषय जे खूप आता काय होतं ना, एकदा पाया भरला की एक ढाचा बनवावा लागतो. त्या पायामध्ये पण खूप गोष्टी पण जातात. कंप्लीट पाया नाही भरलेला आता, पण सेकंड जनरेशनल रिफॉर्म्स त्याला म्हणतात, जसं की वॉटर सप्लाय चांगला करणे, STP असणे, वेस्ट सेग्रिगेशन प्रॉपर असणे, त्याची चलना मिळणे, त्याच्यानंतर चांगल्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहणे. आता this will take some time and this will need a lot of energy. त्यामुळे तुम्ही जर सॅटर्डे संडे काम करत असाल तर माझी परत आव्हान आहे की पुढच्या काही दिवसात परत थोडंसं आणखीन आपण याच्यामध्ये काम करूयात आणि जेव्हा आपलं काम संपेल तेव्हा आपल्याला एक सुटके, काय म्हणतात, सुटकेचा निश्वास घेता येईल की हो, आपण कुठेतरी खूप चांगला एक काय म्हणतात पदभार आपण एक लेगसी आपण सोडून जातोय. तर आज सगळ्यांचं खूप खूप कौतुक, खूप खूप आभार. आणि कुठे कोणाला वाईट वाटलं असेल, मी काही बोलले असेल तर माझ्यातर्फे खूप क्षमस्व. Because what happens is you should always remember की in professional life it is always about की त्या पदा व्यतिरिक्त पदापुरतं असतं ते, त्या व्यक्तीसाठी नसतं किंवा त्या कामापुरतं असतं. एखाद्या व्यक्तीला म्हणून आपण मी कधीच बोलत नाही. इन पर्सन कधीही ते घेऊ नये. काम चोखपणे करावं आणि त्या पद्धतीनंच पुढे जावं. तर ऑल the best. आणि काही आहे तर आपण करूच, आता पुढचंही आपण करून दाखवूच आणि छान करूयात. Thank you, all the best. Jai Hind, Jai Maharashtra.